amravati-परतवाडा मार्गावरील रस्त्याची दुर्दशा आता नागरिकांसाठी जीवघेणी ठरत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलं असून कालच एका निष्पाप तरुणाला आपला जीव गमवावा लागला आहे. प्रशासनाचं हे दुर्लक्ष आणखी किती बळी घेणार असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत.
amravati ते परतवाडा या मार्गावरील वलगाव ते पूर्णानगरपर्यंतचा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा निवेदन देऊनही सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली नाही असा आरोप नागरिक करीत आहेत. मार्की फाट्याजवळ काल झालेल्या भीषण अपघातात एका निष्पाप युवकाचा बळी गेलाय. या घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तत्काळ पथके पाठवून खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलंय. मात्र नागरिकांच्या मते जर हे खड्डे आधीच बुजवले असते तर हा भीषण अपघात टाळला आला असता. नागरिक संतप्त होऊन विचारत आहेत की प्रशासन या मार्गावर आणखी किती निष्पाप बळींची वाट पाहत आहेत.
हाच मार्केट स्टॉप आहे. या मार्केट स्टॉपवर काल मोठ्या प्रमाणात भीषण अपघाताची घटना देखील घडली होती. या मालवाहू वाहन आणि टिप्परची मोठ्या प्रमाणात धडक बसल्याने खड्डा चुकवताना हा अप अपघात घडल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. मोठ्या प्रमाणात या मार्गावर साधारणतः एक ते दीड फूट खड्डे निर्माण झालेले आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने या मार्गावर ये जा करणाऱ्या प्रवाशांना स्वतःचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. केव्हा या मार्गावर ख कसा अपघात घडणार आणि कोणाचं नुकसान निघणार याकडे संपूर्ण प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. आणि हा जो मार्ग आहे हा मार्ग अत्यंत वर्दळीचा असल्याने या मार्गाने प्रवाशांना आणि पर्यटकांना चिखलदरा त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरातील विदर्भाचा नंदनवन असलेला चिखलदरा या ठिकाणी पर्यटकांना जावे लागते आणि या मार्गावर जे आहे मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाल्याने अनेकांचे बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही आपल्यासोबत येथील नागरिक आहे, आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊ. हो, या मार्गावर काल मोठा अपघात घडला होता, काय सांगू शकणार आपण?
ह्या मार्ग P W D P W डीच्या अंडरमध्ये येतो. या मार्गाची आम्ही आतापर्यंत चार ते पाच वेळा तक्रार केलेली आहे. आमच्या येथील उपसरपंच उमेश भाऊ महेंगे, आमची पूर्ण टीम, आम्ही स्वतःच याची तक्रार केली. हे माझं शेत आहे, मी माझ्या शेताच्या माती आणून ह्या गड्डा आतापर्यंत कमी दहा वेळा बुजवला. या हरामखोरांना दहाडा सांगू नाही, हे तक्रार करू नये, काहीच याचा फरक पडत नाही. गड्डा पडला, मुरुम आणला, मुरुम टाकून दिला. लोकांच्या घरातले बळी चालले. या अधिकाऱ्याच्या घरचा एखादा मेला पाहिजे, तेव्हा त्यांना माहिती होईल की आपल्या घरातलं मेल्यानंतर काय दुःख होते म्हणून. या यांची कोणती दुरुस्ती नाही आहे. आता अपघात झाला, हे टिप्पर उभा आहे, आलं डंबर टाकलं, निपटली दुकानदारी. अजून पंधरा दिवसांना गड्डा तयार आहे. हा बारा महिन्यात यांनी बाराटा गड्डा बुजवला. दर महिन्याला हा गड्डा बुजवतात, चार दिवसांचा हा गड्डा तसा तसा होतो. पूर्ण भ्रष्टाचाराच्या याच्यातून तयार झालेला हा गड्डा आहे.
याच्यावर कोणतंच काम होत नाही, लेअर मारल्या जात नाही, काही नाही. गो खडी आणली, गोटे आणले, मुरुम आणला, टाकून दिला आणि पडली दुकानदारी. लोकांचे बळी चालले. हे हा दरवेळना दरवर्षी इथं अपघात होतात, दरवर्षी एक ना एक मृत्यू होतो आणि यांना नंतर जाग येते. आज सकाळी काल मुर ॲक्सिडेंट झाला, आज यांचं टिप्पर आलं, आता हे डांबर टाकतील, भुजवतील, आणखी उद्या हा गड्डा तयार आहे. अशी इथली परिस्थिती आहे. म्हणून म्हणतो की लोकांच्या घरातला बळी गेल्यापेक्षा हे जे पी डब्ल्यू अधिकारी आहे यांच्या घरातले एक दोन बळी गेले पाहिजे या अपघातात, म्हणजे त्यांना माहीत होईल की नाही बा खरोखर अपघातात मृत्यू झाल्यानंतर घरच्या लोकांना काय परिस्थिती होती म्हणून.
मी गेल्या चार वर्षापासून पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार करतो, सर्व संबंधित अधिकाऱ्यांना भेटी घेता, प्रत्यक्ष जाऊन जाऊन आम्ही भेटी घेतो. सन्माननीय गिरीसाहेब ज्यांच्या अखत्यारीत हा रस्ता येते त्यांना वारंवार फोन करतो, पण फोनवर रिप्लाय रिस्पॉन्स देत नाही. आम्ही स्वतः जाऊन भेटतो, त्यावेळेस ते कुठं मुरुम गोटे याच्या व्यतिरिक्त त्यांचं कुठं गाळं अटकलं हे मला माहीत नाही. त्यानंतर लोकप्रतिनिधीचं पण ह्या रस्त्यावर खूप मोठं दुर्लक्ष आहे. मागच्या सरकारमध्ये असताना आपल्या मतदारसंघाचे पालकमंत्री यशोमती ताई होत्या, ह्याच रस्त्यावरून दररोज ये जा करणारे राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू होते. आता भाजपची सत्ता आहे, जिल्ह्यात सर्व भाजपचे आमदार आहे, पण तरीसुद्धा हे गड्डे अच्छे असे आहे. यांना यांच्या रस्त्यावरून रोज जाणं येणं ज्या रस्त्यावरून करता येतं त्या रस्त्यावर जर यांचं दुर्लक्ष आहे तर गावाचा काय खाक विकास करणार आहे हे? झोपी गेलेले आणि त्यांच्या आशीर्वादानं हे जे गेंड्याचे कातळी काढून बसलेले तिथं खुर्च्या तोडून राहिले हरामखोर, यांच्यामुळे हे सर्व आमच्या गोरगरिबांचे जीव चालले. आम्हाला अतोनात त्रास होत आहे, आमच्या गाड्याचे नुकसान होत आहे, आमच्या कमरीचे दुखणे निघत आहे. आता याच्यानंतर आम्ही प्रेमानं आतापर्यंत आम्ही अहिंसेच्या मार्गाने आम्ही त्यांना निवेदन दिले, पण याच्यानंतर जर या गड्ड्यावर कायमस्वरूपी जर तोडगा निघाला नाही, लोकप्रतिनिधी असो का प्रशासनातला कुठलाही अधिकारी असो, त्याने मात्र नांगळा करून इथं गाडल्याशिवाय राहणार नाही.
अचलपूर उपविभागाचं काम उत्कृष्ट दर्जाचं असताना amravati उपविभागाचं काम मात्र थातुरमातुर का होत आहे असा सवालही उपस्थित होत आहे. अमरावती परतवाडा हा मार्ग मध्य प्रदेशला जोडणार असल्याने या मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. त्यातच चिखलदरा हे विदर्भाचं नंदनवन असल्याने पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी वाढते. त्यामुळे या खराब रस्त्यांमुळे अपघातांची शक्यता अधिकच वाढत आहे. नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी केली आहे.
या गंभीर परिस्थितीवर सार्वजनिक बांधकाम विभाग कधी लक्ष देणार आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवास कधी उपलब्ध होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.